परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन आज दहा ते बारा दिवस झालेले आहे परभणी पालकमंत्री हे कुंभकर्णाच्या झोपेत आहेत इतका असंवेदनशील आणि नालायक माणूस परभणी जिल्ह्याने आजपर्यंत पाहिलेला नाही शेतकरी शेतकरी संकटात आहे त्याचा उभं पीक वाया गेलेलं आहे परंतु पालकमंत्र्याला परभणीमध्ये यायला वेळ नाही सन्मान्य बच्चूभाऊ कडू यांनी दोन दिवसापूर्वी पाणी दौरा घेतला आणि त्या दौऱ्यामध्ये प्रशासनाला झाप झाप झापल्यानंतर प्रशासन झोपीतून जागा आलेलं आहे परंतु ज्या शेतकऱ्यांची जबाबदारी ज्या जिल्ह्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून पालकमंत्र्यावर आहेत ते मात्र यायला तयार नाही आहेत म्हणून आज आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबाला एक निवेदन दिले त्यांना सांगितले की संजयजी बनसोटे जे परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत यांना परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही आहे त्यांना तात्काळ परभणी जिल्ह्याचं पदावरून काढावं आणि त्यांना बिनकामाचा मंत्री म्हणून तुमच्या घरी काम करायला ठेवावं असला माणूस आमच्या परभणी जिल्ह्याच्या उरावर देऊ नका आणि आमच्या भावनेशी खेळ करू नका असा आज आम्ही प्रभार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयाला निवेदन दिलेलं आहे